जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज गोड बुंदी करणार आहे. लवकरच हनुमान जयंती आहे, तेव्हा प्रसादासाठी अशी गोड बुंदी करून बघा. खूप सोपी recipe आहे, झटपट होणारी आहे. या पद्धतीने करून बघा. बुंदीसाठी पाक करायचा आहे. त्यासाठी एक भांडं, त्यात एक वाटी साखर, ज्या वाटीने बेसन घेणार आहे त्याच वाटीने एक वाटी साखर घ्यायची, त्यात एक वाटी पाणी. ज्या वाटीने साखर घेतली त्याच वाटीने पाणी. पाक करायचा म्हणजे एक तरी दोन तरी असा पाक करायचा नाही, फक्त हाताला चिकट लागेल असा पाक करायचा. गुलाबजामसाठी जसा पाक करतो तसाच पाक करायचा आहे. साखर विरघळत आहे. यामध्ये एक चिमूटभर ऑरेंज food कलर, याने बुंदीला खूप छान कलर येईल. मिक्स करते. चार ते पाच इलायची बारीक करून घेतली, इलायची पावडर मिक्स करते. आपण पाक झाला का ते बघू. असाच थोडा चिकट पाक पाहिजे. बोटाला पाक चिकटत आहे. बुंदीसाठी असाच पाक पाहिजे. गॅसची फ्लेम बंद करते. बुंदीसाठी पाक तयार आहे. बुंदी करण्यासाठी एका भांड्यात एक वाटी बेसन पीठ, बेसन पीठ गाळून घेतलं आहे. एक वाटी बेसन पिठासाठी एक वाटी पाणी, थोडं थोडं पाणी टाकून बेसन पीठ भिजवायचं आहे. एकाच वेळेला पाणी टाकायचं नाही, थोडं थोडंच टाकायचं. बेसन पिठानुसार थोडं कमी जास्त पाणी लागू शकतं. गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. खूप जास्त घट्ट किंवा खूप पातळ भिजवायचं नाही. छान फेटून घ्यायचं. घट्ट भिजवलं तर बुंदी झाऱ्यातून पडणार नाही आणि पातळ भिजविलं तर बुंदी चपटी होईल. हे असं भिजवायचं, खूप पातळ नाही, खूप घट्ट पण नाही. बुंदी तळण्यासाठी गॅसवर कढाई, त्यात तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल तापलं की नाही हे बघण्यासाठी त्यामध्ये थोडं बेसन पीठ टाकून बघू. पटकन वर येत आहे, म्हणजे तळण्यासाठी तेल गरम झालं आहे. झाऱ्याने बुंदी करत आहे. झारा असा कढईच्या मध्ये घेऊन त्यावर भिजविलेले बेसन पीठ असे कडेपासून टाकून घ्यायचं. मोत्यासारखी गोल गोल बुंदी पाहिजे असल्यास झारा अजिबात हलवायचा नाही. जे थेंब पडत आहे ते असेच पडू द्यायचे. झारा जर इकडे तिकडे हलविला, टॅप केला तर बुंदीला टोके येतात, गोल गोल बुंदी होत नाही.
बघा, गोल गोल बुंदी पडली आहे. एकदा तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. बुंदी जास्त तळायची नाही, एक मिनिटपर्यंत तळून घ्यायची. बुंदी मीडियम फ्लेमवर तळून घ्यायची. लो फ्लेमवर तळली तर बुंदी चपटी होऊ शकते. बुंदी पाडल्यानंतर झारा असा दोन्ही बाजूला पुसून घ्यायचा, त्यानंतरच बुंदी पाडायची, कारण झाऱ्याच्या होलमध्ये बेसन पीठ अडकून बुंदी व्यवस्थित तेलात पडणार नाही. जेव्हा दुसऱ्यांदा बुंदी पाडून घेतो तेव्हा तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. बुंदी तळताना तेलाचं तापमान खूप महत्त्वाचं आहे. बुंदी कच्ची ठेवायची नाही आणि जास्त कुरकुरीत पण तळायची नाही. कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतली तर आतपर्यंत पाक जाणार नाही आणि कच्ची ठेवली तर जास्त दिवस टिकणार नाही. अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, recipe शेअर करा. अशाच पद्धतीनं सर्व बुंदी करून घेतली. तेल निथळू द्यायचं, अजिबात तेलकट झालेली नाही. बघा, छान गोल गोल बुंदी तयार आहे. पाक एका मोठ्या पसरट भांड्यात काढून त्यामध्ये ही सगळी बुंदी टाकून घेते, मिक्स करते. करायला अगदी सोपी आहे. अशी पाकामध्ये मिक्स केल्यावर झाकण ठेवून दोन तास असंच राहू द्यायचं आहे. दोन तासानंतर बुंदी पाकामध्ये छान मुरली आणि छान मोकळी सुटसुटीत झाली आहे. बघा, मस्त रसरशीत झाली आहे. प्रसादासाठी किंवा एखाद्या वेळेला मुलांना पाहिजे असल्यास या पद्धतीने करून बघा. मस्त गोड बुंदी तयार आहे. गार्निशिंगसाठी यावर थोडे बदाम काप, थोडे पिस्ता काप. गोड गोड बुंदीचा मस्त सुवास दरवळत आहे. अशी गोल गोल गोड बुंदी बघून मुलं तर अगदी खुश होतील. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.